गोंदियातून ही बातमी समोर येते. अंगणवाडीच्या पोषण आहारात मेलेला उंदीर आढळलेला आहे. गोंदिया जिल्ह्याच्या देवरी तालुक्यातला हा सगळा प्रकार आहे. गोंदिया जिल्ह्यात धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. अंगणवाडी इथल्या पोषण आहारात मेलेला उंदीर आढळून आलाय. देवरी तालुक्यातल्या धवलखेडी गावात अंगणवाडी इथे पोषण आहार आला होता आणि हा पोषण आहार गावातल्या मुलांना वितरित करण्यात आला. एका लाभार्थ्यानं घरी गेल्यानंतर डाळ खिचडीचा पाकिट उघडून पाहिल्यावर त्यामध्ये मेलेला उंदीर आढळून आलाय. दरम्यान पोषण आहार पाकिटमध्ये मेलेला उंदीर आढळून आणणं ही नवीन बाब नाहीये आणि आधी सुद्धा असे प्रकार घडलेले आहेत. तर दुसरीकडे याच प्रकरणात आता चौकशीच्या नावाखाली थातूर मातूर कारवाई केली जाणार आहे. पण लहान मुलांच्या जीवाशी खेळ करणाऱ्यांवर कठोर कारवाईची गरज आहे. तर गोंदिया जिल्ह्यातला हा सगळा प्रकार आहे. डाळ खिचडीच्या पाकिटात मेलेला उंदीर आढळलाय. अंगणवाडीच्या पोषण आहारात हा मेलेला उंदीर आढळल्यानं खळबळ माजली आहे. अगदी डाळ खिचडीच्या पाकिटात हा उंदीर आढळलेला आहे. त्यामुळे लहान मुलांच्या जीवाशी खेळ करणाऱ्यांवर कठोर कारवाई करण्याची मागणी केली जाते आहे. अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी अभय यांच्याकडून. अभय, का अधिकची माहिती या सगळ्या प्रकाराबद्दल?
नक्कीच, अंगणवाडीच्या पोषण आहारात जी आहे ते मेलेले उंदीर आढळलेलं आहे आणि ही जी घटना आहे गोंदिया जिल्ह्याच्या देवरी तालुक्यातील धवलखेडी या गावात आढळलेली आहे. जे मुलांना पोष हा पोषण आहाराचे साहित्य वाटप होतात तर त्यामध्ये जे पॅकेट असतात ते पॅकेट वाटप झाले आणि जे लाभार्थी आहेत त्यांनी घरी गेल्यानंतर ते पॅकेट उघडून बघितले तर त्यामध्ये जो मेलेला उंदीर आहे हा आढळून आला आहे आणि हा एक धक्कादायक घटना म्हणता येईल. याच्यामुळे जे लहान मुलं आहेत त्यांच्या आरोग्याला धोका होऊ शकते आणि आता याच्यावर जे कार्यवाही आहे ती कार्यवाही काय होते आता या ठिकाणी पाहण्याजोगे ठरेल.
निश्चितच धन्यवाद अभय या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. तर गोंदिया जिल्ह्यातला हा सगळा प्रकार आहे. देवरी तालुक्यातला, गोंदिया जिल्ह्यातल्या देवरी तालुक्यातला हा प्रकार आहे.